नमस्कार मित्रांनो, मी येथे तुम्हाला सांगणार आहे 7 लक्षणे असलेल्या स्त्रिया भाग्यवान असतात. तर ती लक्षणे कोणती? प्रत्येक व्यक्तीचे शारीरिक लक्षण वेगवेगळे असतात आणि त्यांचे गुण देखील शारीरिक लक्षणाप्रमाणे वेगळे वेगळे असतात. अनेक मुलांना वाटतं की त्यांची जीवनसाथीदार भाग्यवान असावी, परंतु अशा मुली केवळ बघून शोधणं अवघड ठरतं. तरी आपण शारीरिक लक्षणावर लक्ष दिलं तर त्यांच्या व्यवहाराबद्दल जाणून घेणे सोपंच होतं. म्हणून येथे मी तुम्हाला सांगत आहे की असे 7 लक्षण ज्याने याबद्दल माहिती पडू शकते. 1. मोठे डोळे. असं म्हणतात की ज्या मुलींचे डोळे मोठे मोठे हरिणीसारखे असतात अशा मुली आणि महिलांचा स्वभाव अत्यंत चंचल असतो. अशा मुली स्वतःजवळील वातावरण आनंदी ठेवतात. 2. लाल जीभ असणे. तसेच ज्या महिलांच्या जिभेचा रंग लाल असून जीभ नाजूक असते त्यांना जीवनात सुख प्राप्ती होते. त्यांच्या भाग्यामुळे कुटुंबातील भाग्य देखील उजळतं. तिसरे लक्षण, नाकावर तीळ असणे. नाकावर तीळ असणाऱ्या मुली खूप भाग्यवान असतात. नाकावरील तीळ धनसंपन्न जीवनाचे संकेत असतं. चौथे लक्षण, सपाट तळपाय. या व्यतिरिक्त ज्या महिलांचे तळपाय सपाट असतात त्या देखील खूप भाग्यवान असतात. पाचवे लक्षण, उभारलेला अंगठा. उभार घेतलेला गोल आकाराचा अंगठा कुटुंबासाठी देखील भाग्य घेऊन येतं. अशा महिला नेहमी पतीसाठी समर्पित असतात. सहावे लक्षण ते म्हणजे टाच. ज्या महिलांच्या पायाच्या टाचा खोल आकाराचा असून मऊ असतात त्या संपूर्ण आयुष्य सुख सुविधा भोगतात. सातवे लक्षण, शेवटचे लक्षण, खोल बेंबी. ज्या स्त्रियांची बेंबी मोठी आणि खोल असते त्या शुभ मानल्या गेल्या आहेत. अशा स्त्रिया धन, सुख आणि संतान सुखाने संपन्न असतात. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.